नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मंगळवार दोन तारीख, आपण व्हिडिओ बनवतो उद्यासाठी. उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, सो आजचा व्हिडिओ फार इम्पॉर्टंट होणार आहे. आता आपण निफ्टीचा डे चार्ट बघतोय, त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की आपली जी एक इम्पॉर्टंट लेवल होती बावीस हजार एकशे पन्नासच्या आसपासची जी लेवल होती त्याच्यामध्ये मार्केटने परत एकदा सक्सेसफुल ब्रेकआउट दिला आहे आणि प्राईज आता लाईफ टाईम हायच्या आसपास आहे. काल आणि आज म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी नवीन फायनान्शियल इयर सुरू झालं आहे आणि दोन्ही दिवस आपण बघतोय की मार्केटमध्ये काहीच मोमेंट नाही आहे. मार्केट जिथे ओपन होतो तिथेच क्लोज होतो आहे. सो उद्या मार्केट ट्रेंडिंग राहण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण की दोन दिवस मार्केटमध्ये काहीच मोमेंटम झालेलं नाही आहे. पण स्टॉक्स वाईज भरपूर मोठा मोमेंटम आहे. काही काही स्टॉक्स दहा दहा बारा बारा टक्के वाढलेले आहेत, फ्युचर्स अँड ऑप्शनचे सुद्धा. सो उद्याचा दिवस आपल्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. आता आपण एक्झॅक्टली बघूयात उद्या पहिल्यांदा निफ्टीची डे ट्रेडिंग कशी केली पाहिजे, त्याच्यासाठी आपण निफ्टीच्या डेली चार्टवर जाऊयात. हा बघा, हा निफ्टीचा डे चार्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की आज मार्केटमध्ये काही जास्त मोमेंटम झालेलं नाही आहे. जिथे मार्केट ओपन झाला तिथेच क्लोज झाला. सो दोन दिवस मार्केटमध्ये साईडवेज मार्केट आहे. सो उद्या डिसेंडिंग सी पी आर आहे आणि सी पी आरसुद्धा नॅरो आहे. सो चान्सेस आहेत की मार्केटमध्ये उद्या एक मोठी मोमेंटम होईल. आता कोणत्या साईडला मोमेंटम होते ते बघायला पाहिजे. पण सपोज आपला व्ह्यू जो राहील तो बुलिशच राहील उद्यासाठी. उद्या जर तुम्हाला मार्केटमध्ये बाईंगसाठी बेस्ट जागा असेल ही, जर बावीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी ते बावीस हजार चारशेच्या आसपास जर तुम्हाला बुलिश मोमेंटम मिळाली उद्या, तर तुम्ही बाय करा आणि सी पी आरला टार्गेट बुक करा. सो तुम्हाला सी पी आर जवळजवळ बावीस हजार चारशे पन्नासच्या आसपास सी पी आर आहे, म्हणजे तुम्हाला एक साधारणपणे एक पन्नास पॉईंटची मोमेंटम इथे तुम्हाला मिळू शकेल. सपोज प्राईस वरती ओपन झाली तर वरती एक बावीस हजार पाचशे चौदाच्या आसपास एक रेसिस्टन्स आहे. हा एक रेसिस्टन्स झोन आहे आणि हा रेसिस्टन्स झोन मार्केटने जरी एकदम जरी क्लिअर केला तर लगेच पहिल्यांदा बाय नका करू, परत एकदा मार्केटमध्ये रिटेस्ट होऊ देत. थोडीशी प्राईस ॲक्शन झाल्यानंतर जर प्राईस तिथे सस्टेन होत असेल तरच बाय करा. पण बाईंगसाठी सगळ्यात बेस्ट जागा असेल ही खालची जी लेवल आहे. म्हणजे जर सपोज उद्या गॅप डाऊन झाला आणि इथे जर प्राईस ओपन झाली ह्या लेवलला तर तुम्ही बाय करू शकता. आणि सपोज इथे यांच्यामध्ये जर कुठे प्राईस ॲक्शन तयार झाली आणि प्राईस तिथे जर मोमेंटम करत असेल तर निफ्टी उद्या तुम्ही अवॉइड करा, निफ्टीमध्ये ट्रेड घेऊ नका. आपण आता बँक निफ्टी बघूयात, बँक निफ्टीमध्ये कसा ट्रेड घेतला पाहिजे, कारण की बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी पण आहे उद्या. हा बघा, हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टी थोडी स्ट्रॉंग दिसते निफ्टीपेक्षा, कारण की निफ्टीमध्ये I T sector थोडंसं बेरिश आहे, त्याच्यामुळे निफ्टीमध्ये व्होलॅटिलिटी सध्या भरपूर जास्त येते. पण बँक निफ्टीमध्ये एच डी सी बँक बँकेमध्ये मोमेंटम आला आहे आणि H D C bank is a leader, त्याच्यामुळे बँक निफ्टी पण थोडी स्ट्रॉंग वाटते आहे. उद्या तुम्ही पहिल्यांदा मार्केट ओपन झाल्यानंतर बँक निफ्टीच्या आधी एच डी सी बँक बघा.
एच डी एफ सी बँकेमध्ये जर बेरिश सिग्नल जर आला तर बँक निफ्टी पण बाय नका करू. आणि जर सपोज बँक निफ्टी तुम्हाला ह्या लेवलला जर मिळाली सत्तेचाळीस हजार पाचशेच्या आसपास किंवा सत्तेचाळीस हजार चारशे एकोणीसच्या आसपास, ही जी लेवल आहे म्हणजे आजचा जो लो असेल तो उद्यासाठी प्रिव्हियस डे लो होईल, म्हणजे forty seven thousand four hundred and nineteen ट्वेंटीच्या आसपासची जी लेवल आहे इथे जर तुम्हाला बँक निफ्टी मिळाली आणि H D F C bank पण जर उद्या बुलिश असेल तर तुम्ही बँक निफ्टी बाय करू शकता आणि मोठ्या टार्गेटसाठी बाय करा. इथून जर बाय केलं तर प्रिव्हियस डे हायपर्यंत ॲटलिस्ट बाय करा. सो तुम्हाला एक मोठी रॅली उद्या तुम्हाला बँक निफ्टीमध्ये मिळू शकते तर ह्या लेवलला मिळालं तर. सपोज बँक निफ्टी तुम्हाला इथे कुठे ओपन झाली तर पहिल्यांदा हा प्रिव्हियस डे हाय ब्रेक होण्याची वाट बघा. प्रिव्हियस डे हाय ब्रेक झाला आणि H D F C bank जर बुलिश असेल तर लगेच तुम्ही बाय करा, कारण की वरती बँक निफ्टीला वरती रेसिस्टन्स नाही आहे. वरती बघा forty seven forty eight thousand one फिफ्टीच्या आसपासच बँक निफ्टीला वरती रेसिस्टन्स आहे. सो एक मोठा एरिया आहे ज्याच्यामध्ये बँक निफ्टी ट्रॅव्हल करू शकते. सो बँक निफ्टी उद्यासाठी बुलिश वाटते, पण त्याच्यासोबत एच डी सी बँक पण बघा. जर H D C bank bullish असेल तर उद्या तुम्ही बँक निफ्टीचा जर ट्रेड घेतला बुलिशनेसमध्ये तर तो तुम्हाला चांगला रिस्क रिवॉर्ड देऊन जाईल. सो परत एकदा रिपीट करतो, ही बँक निफ्टीसाठी सगळ्यात बेस्ट लोकेशन असेल बाईंगसाठी. सपोज इथे तुम्ही बाय केलं तर इथे प्राईस पूर्ण प्रॉफिट बुक करू नका, इथे पार्शल प्रॉफिट बुक करा आणि फुल प्रॉफिट इथे बुक करा. आणि सपोज जर हे वरच्या लेवलला जर प्राईस ओपन झाली, हा जर ब्रेकआउट आला, ह्या ब्रेकआउटला तुम्ही बाय करा आणि परत एक ॲटलिस्ट एक दीडशे ते दोनशे पॉईंटची मोमेंटम तुम्हाला वरच्या दिशेला मिळेल. सो उद्या बँक निफ्टी बुलिश आहे बाईंगसाठी. आणि सपोज इकडे जर ब्रेकडाऊन झाला बँक निफ्टीमध्ये तर मग हा ट्रेड अवॉइड करा, कारण बँक निफ्टीमध्ये उद्या बेरिश सिग्नल काही दिसत नाही आहे. सो सपोज ब्रेकडाऊन झाला तर तो ट्रेड अवॉइड करा आणि ब्रेकडाऊन झाल्यानंतर परत एकदा जर इकडे ब्रेकआउट झाला तर ब्रेकआउटला परत बाय करा. सो बँक निफ्टी उद्या फक्त बाईंगसाठीच अवेलेबल आहे, निफ्टी पण बाईंगसाठीच अवेलेबल आहे. फक्त बाईंगसाठी करताना निफ्टीपेक्षा बँक निफ्टी बाय करा. Thank you.